नमस्कार, आज आपण हळदीच्या पानातील पातोळ्या पाहणार आहोत. आता श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि या नागपंचमीला हळदीच्या पानातील पातोळ्या बनवल्या जातात. तर त्यासाठी लागणारे घटक आहेत हळदीची पाने, 1 वाटी तांदूळाचं पीठ, 1 वाटी नारळ किसलेला, हे असं मी घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि 1 चमचा वेलची पावडर. इथे नळाखाली मी काय करते, ही हळदीची पानं धुवून घेते. असं एक एक पान हळदीचं पान मी धुवून घेते. हे बघा, हे दुसरं हळदीचं पान. चांगली मोठी मोठी हळदीची पानं मिळालेली आहेत. आता नागपंचमी जवळ आली की बाजारात हळदीची पानं येऊ लागतात, तर अशी मी हळदीची पानं घेतली होती. आता धुवून झाल्यावर ती चाळणीमध्ये मी नीट निथळत ठेवली आणि जर पान मोठं असेल तर एका पानाचे 2 किंवा 3 असे मी पीस केलेले आहेत. हे बघा, मोठं पान होतं त्याचे 3 पीस केले आहेत, मीडियम पान होतं त्याचे 2 पीस केलेले आहेत. असे 2-3 पीसमध्ये किंवा 2-3 तुकड्यांमध्ये आपण हे कापून घेतलेलं आहे. पानं बघा धुवून निथळत ठेवलेत, कापली आहेत. असे स्वच्छ ताजे हळदीची पानं आपली तयार आहेत. आता पॅनमध्ये मी काय केलं, या कढईमध्ये थोड्याशा तुपावर पहिल्यांदा हा मी गूळ घेतला आहे. आता इथं प्रमाण काय घेतलं आहे मी, 1 वाटी किसलेला नारळ आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतले. आता हा गूळ तुपामध्ये मी मेल्ट करते. असा व्यवस्थित हलवत राहायचा म्हणजे तो मेल्ट होईल. आता याच्यामध्ये मी बघा पूर्ण 1 वाटी किसलेला नारळ घेतलेला आहे, नारळाचा चव. असा हा वितळलेला गूळ आणि नारळाचा चव याचं मिश्रण मी ढवळते आता.
सतत परतत राहायचं म्हणजे आपला गूळ पण वितळेल. याच्यामध्ये आता मी वेलची पावडर घातली, थोडी साखर घेतली आणि वेलची घेतली आणि त्याची मी वेलची पूड तयार केली आहे. ती ही वेलची पूड मी घेतलेली आहे याच्यामध्ये. हे छोटंसं जायफळ आहे. जायफळ ताजं ताजं जायफळ मी किसून घेतलेलं आहे, किसणीवर किसलेलं आहे. जायफळाची पूड वापरण्यापेक्षा ना असं किसून घेतलेल्याची चव फार छान लागते. आणि आपला हे गूळ खोबऱ्याचं मिश्रण आता तयार होत आलेलं आहे. गूळ पण बऱ्यापैकी वितळलेला आहे आणि जो काही कुठे असेल एखादा खडा गुळाचा तर तो हीटमध्ये वितळून जाईल. इथे मी एक वाटी किंवा एक पेला तांदळाचं पीठ घेतलं आहे. कढईमध्ये मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठाला मी येथे 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. तुम्ही 2 वाटीसुद्धा घेऊ शकता. आता हे पाणी मी उकळवायला ठेवलेलं आहे. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. जेव्हा पाण्याला चांगली उकळी येते तेव्हाच हळूहळू त्यामध्ये हे तांदळाचं पीठ मिक्स करायचं. आणि असं ढवळून घ्यायचं, म्हणजे त्याचे गुठळे होणार नाही. एकसारखं हे मिश्रण करून घ्यायचं, हे पीठ एकसारखं करून घ्यायचं. आता झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. हे बघा, 2 मिनटं मी झाकण ठेवलं आणि आली की नाही वाफ. पिठाला चांगली वाफ आपण आणून दिलेली आहे.
आता आपलं पीठ चांगलं वाफवून झालेलं आहे. पीठ चांगलं भागवणं म्हणतात ना, तसं पीठ भागवून घेतलेलं आहे मी. आणि आता मी आपल्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये मी काढून घेतलं आहे ते पीठ. हे बघा, आता मी काय करणार, लगेच मळायला नाही घेणार ते, जरासं त्याची वाफ जाऊ दे. खूप गरम आहे ना, एकदम थंड पण होऊ द्यायचं नाही, आपल्या हाताला सोसवेल एवढं गरम पीठ असलं पाहिजे. आणि थोडं तेल पाण्याचा असा हात लावून मी पीठ व्यवस्थित मळून घेतलं. पीठ खूप वेळ चांगलं मळून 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 घेतलेलं आहे. हे बघा, झालं ना पीठ. आपलं मोदकाचं पीठ मळून झालेलं आहे. मोदकाचं नाही, सॉरी, ह्याच्यासाठी आपल्या पातोळ्यांसाठी जे उकड होती पिठाची ती व्यवस्थित मळून घेतलेली आहे. कारण आपण मोदकाचं पीठ पण अशाच पद्धतीने करतो ना, त्यामुळे चुकून माझ्या तोंडातून मोदकाचं पीठ आलं. तर आपल्या पातोळ्यांसाठीचे उकड तयार झालेली आहे. परफेक्ट उकड झालेली आहे. आता मी काय केलं, त्याचे गोळे तयार केले, छोटे छोटे असे गोळे त्याचे तयार केलेले आहेत मी. म्हणजे एक वाटी किंवा एक पेल्याचे माझे जवळपास 10 गोळे झाले. आणि तेवढेच आपलं जे गूळ खोबऱ्याचं सारण तयार होतं त्याचेही मी गोळे बाजूला करून ठेवले. म्हणजे जेवढे गोळे पिठाचे झालेत तेवढेच गूळ खोबऱ्याचे झालेत, म्हणजे आपलं माप एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता इथे मी काय केलं आहे, पोलपाटावर हळदीचं पान घेतलं आहे. आता आपण थापणार आहोत. ही बघा, हे उलटी साईड घ्यायची नाही, या बाजूने घ्यायची. ही बाजू बरोबर आहे. या बाजूवर आपण आपलं पीठ थापणार आहोत. याचं कारण असं की ज्यावेळेस आपण आपल्या पातोळ्या उकडवू ना, त्यावेळेस हे ज्या शिरा आहेत ना त्याची निशाणी त्या पातोळ्यावर उठणार आहे, त्याची डिझाईन त्याच्यावर उमटणार आहे. बघा हां, आता मी कसं थापते बघा. असं थापून घ्यायचं पानावर, थोडं थोडंसं पाण्याचा हात लावून ओल्या हाताने असं थापून घ्यायचं.
जर कुठे एखादं पीठ फाटल्यासारखं असं वाटत असेल तर पाण्याचा हात लावून एकसारखं पीठ करून घ्यायचं. असं गोल किंवा लंबगोल असं आकाराने आपल्याला पीठ थापून घ्यायचं आहे. मध्ये इथे मी सारण ठेवलं आहे, हे बघा, सारण पण मी असं लंबगोल आकार ठेवलेलं आहे असं. आता जशी आपण करंजी फोल्ड करतो ना तशा पद्धतीने हे पीठ फोल्ड करायचं आहे. आता पान तिथे थोडं फाटलं आहे पण काही हरकत नाही, दुमडल्यावर ते बघा गेलं की नाही. आणि आपलं पीठ पण व्यवस्थित चिकटवून घ्यायचं. हे बघा, पहिली पातोळी आपली तयार झाली. आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते ही दुसरी पातोळी बघा. हळदीच्या पानाला मी थोडं पाण्याचा हात लावला, त्याच्यावर हे पीठ थापायला घेतलेलं आहे. गोलाकार किंवा लंबगोलाकार पद्धतीने पीठ थापून घ्यायचं पानावर. हाताने एकसारखं करून घ्यायचं. बघा व्यवस्थित मी थापून घेते. मध्ये गुळ खोबऱ्याचं सारण ठेवले. आणि हो, पिठाचे उकड काढत असताना मी सांगायचं राहून गेली, त्या उकडीमध्ये सुद्धा चिमूटभर मीठ घाला, कारण वरच्या आवरणाला सुद्धा चव यायला हवी, नाही तर काय होईल, आतलं सारण गोड आणि वरचं जे आवरण आहे ते मात्र अळणी होईल. म्हणून थोडीशी चिमूटभर मीठ घालायचं वरचं पण जेव्हा पीठ उकडायला घेऊ तेव्हा. चालेल, आपली दुसरी पातोळीसुद्धा तयार झाली. आता मी काय केलं, कढईमध्ये पाणी उकळवत ठेवलं.
त्याच्यामध्ये मी कढई काळी पडू नये म्हणून कोकमाचं साल घातलेलं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आल्यावर मी चाळण ठेवली. आता चाळणीला तर मी तूप वगैरे लावलेलं नाही, कारण आपण पातोळे कसं पानामध्येच आहेत ना, त्यामुळे त्या काय चिकटणार नाही आहेत चाळणीला. आणि अशा प्रकारे मी सगळ्या पातोळ्या चाळणीमध्ये ठेवते. 1, 2, 3 झालं. अशा प्रकारे सगळ्या पातोळ्या मी चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत. आता त्याच्यावर झाकण लावायचं आणि मोठ्या गॅसवर 15 मिनिटे पातोळी तयार होऊ द्यायची, वाफू द्यायची. हे बघा, झाकण ठेवले. आता मी झाकण थोडीशी फोटो व्यवस्थित केलं. 15 मिनिटं असंच चाळणीवर वाफू द्यायचे. आता आपली 15 मिनिटे झालेली आहेत. 15 मिनिटे बघा आपले पातोळे तयार झाले हे कसं ओळखायचं? हळदीच्या पानांचा रंग बघा, हिरवी पानं होती, पिवळसर झाली ना, रंग बदलला, म्हणजेच आपले पातोळे व्यवस्थित तयार झालेले आहेत. आणि खरं सांगू, स्वयंपाकघरात इतका छान सुगंध पसरला होता हळदीच्या पानांचा, त्याच्यावरून सुद्धा कळालं की पातोळी आपली तयार झालेली आहेत. पीठ तर आपण वाफून घेतलं होतं, उकड काढली होती आणि हे हळदीच्या पानांचा स्वाद आता त्या पिठामध्ये किंवा त्या पातोळ्यांमध्ये उतरलेला आहे. रंग पण बदललेला आहे बघा. चला आता मी काय करेन, जरा थंड वाफ गेली की प्लेटमध्ये सजवेन. बघा किती छान वाफ येते. झाली आपली प्लेटमध्ये पातोळ्या आता सजलेल्या आहेत. बघा मी तुम्हाला पातोळी उघडून दाखवते. हे बघा, जरा थंड झालं ना की ते पान आपोआप उघडतं. हे बघा, एक आणि हे दुसरं. बघा त्या पानांची, त्या शिरांची डिझाईन, निशाणी उमटली की नाही त्या पातोळ्यांवर, आणि त्याचा स्वादही त्याच्यामध्ये उतरलेला आहे. बघा जवळून बघा, शिरा दिसतात पानाच्या, रेषा रेषा. हे बघा ह्याच्यावर सुद्धा रेषा दिसत आहेत ना, म्हणून जी डार्क हिरवी बाजू असते त्या बाजूवर पीठ थापायचं.
म्हणजे पानांची डिझाईनसुद्धा, त्या शिरांची डिझाईनसुद्धा उमटते. तर अशा तऱ्हेने आपल्या हळदीच्या पानातील पातोळ्या नागपंचमीला विशेष बनवल्या जातात आणि हा कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे, हळदीच्या पानातील पातोळ्या.